नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? बरेत ना?
हो.
चला तर मग आज आपण पाहूया इयत्ता दुसरी विषय बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक सत्तावन्न वरील घटक प्रश्न विचारुया. बालमित्रांनो, चला तर मग पाहूयात पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक सत्तावन्न वरील घटक प्रश्न विचारुया. नमुना प्रश्न वाच, अधोरेखित शब्द वापरून तुझा प्रश्न लिही. येथे नमुना प्रश्न वाचायचा आहे आणि अधोरेखित शब्द म्हणजेच ज्या शब्दाखाली रेघ वळलेली आहे तो शब्द तो शब्द वापरून आपणास तुमचा प्रश्न तयार करावयाचा आहे व तो येथे लिहायचा आहे. पहिला नमुना प्रश्न पाहूयात. रमेश, तू का आला आहेस? अधोरेखित केलेले आहे का या शब्दाच्या खाली. तुमचा प्रश्न काय तयार होईल? संदेश, तू का गेलास तिथे? दुसरा नमुना प्रश्न, सविता, तू केव्हा आली आहेस? केव्हा या शब्दाखाली अधोरेखित केलेला आहे. हा शब्द वापरून तुमचा प्रश्न काय तयार होईल? गंधाली, तू केव्हा आलीस? तिसरा नमुना प्रश्न, संदीप, तुला पैसे कशाला हवेत? अधोरेखित केलेला आहे कशाला या शब्दाखाली. कशाला या शब्दापासून तुमचा प्रश्न तयार होईल. कृपेश, तुला पुस्तक कशाला हवे? पुढचा नमुना प्रश्न, आई, आपण सहलीला कधी जायचे? अधोरेखित केलेले आहे कधी या शब्दाच्या खाली. कधी हा शब्द वापरून तुमचा प्रश्न तयार होईल. बाबा, आपण गावी कधी जायचे? पुढील प्रश्न, माझे पुस्तक कुठे आहे? अधोरेखित केलेले आहे कुठे या शब्दाच्या खाली. कुठे हा शब्द वापरून तुमचा प्रश्न तयार होईल. माझी वही कुठे आहे? पुढील नमुना प्रश्न, फरीदा काय वाचत आहे? अधोरेखित केलेला आहे काय या शब्दाच्या खाली. काय हा शब्द वापरून तुमचा प्रश्न तयार होईल. अहमद, तू काय लिहित आहेस? पुढील नमुना प्रश्न, हे चित्र कसे दिसते? कसे या शब्दाखाली अधोरेखित केले आहे. कसे हा शब्द वापरून तुमचा प्रश्न काय तयार होईल? हे झाड कसे दिसते? शेवटचा नमुना प्रश्न, या पुस्तकाची किंमत किती आहे? किती या शब्दाखाली अधोरेखित केलेले आहे. किती हा शब्द वापरून तुमचा प्रश्न तयार होईल. या पिशवीत किती आंबे आहेत? बालमित्रांनो, यावरून आपणास काय समजले? तर प्रश्न निर्मितीसाठी किंवा प्रश्न तयार करण्यासाठी का, केव्हा, कशाला, कधी, कुठे, काय, कसे, किती यासारखे आपणास शब्द वापरावे लागतील. पुढील भाग पाहूयात. गटात प्रश्न विचार आणि उत्तरे पाटीवर लिही. पाच ते सहा विद्यार्थ्यांचे गट करा आणि दिलेले शब्द वापरून त्यापासून प्रश्न तयार करा आणि त्याची उत्तरे पाटीवर लिहा. जसे शब्द दिलेले आहेत चिंच, आंबट हे शब्द वापरून प्रश्न तयार करून दिलेले आहेत. पहिला प्रश्न, चिंचेची चव कशी आहे? आणि याचे उत्तर पाटीवर लिहायचे आहे, चिंचेची चव आंबट आहे. दुसरा प्रश्न तयार होईल, आंबट काय आहे? त्याचे उत्तर पाटीवर लिहायचे आहे, चिंच आंबट आहे. याप्रमाणे खाली दिलेले शब्द वापरून प्रश्न तयार करा व त्याची उत्तरे पाटीवर लिहा. शब्द दिलेले आहेत सोनाली, हुशार या शब्दांपासून प्रश्न तयार करूयात आणि त्याचे उत्तर काय येईल तेही पाहूयात. प्रश्न, सोनाली कशी आहे? त्याचे उत्तर, सोनाली हुशार आहे. दुसरा प्रश्न तयार होईल, हुशार कोण आहे? उत्तर आहे, हुशार सोनाली आहे. पुढील शब्द देण्यात आलेले आहेत खुर्ची, लहान हे शब्द वापरून प्रश्न तयार करूयात. खुर्ची कशी आहे? उत्तर आहे, खुर्ची लहान आहे. दुसरा प्रश्न, लहान काय आहे? उत्तर, लहान खुर्ची आहे. बालमित्रांनो, याप्रमाणे पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक सत्तावन्न वर आणखी काही शब्द दिलेले आहेत. हे दिलेले शब्द वापरून दोन प्रश्न तयार करा आणि त्याची उत्तरे पाटीवर लिहा.
पुढील भाग पाहूयात. वरील शब्दातील विरुद्धार्थी शब्दांच्या दोन जोड्या शोधून पाटीवर लिही. या दिलेल्या शब्दांमध्ये दोन जोड्या आहेत. पहिली जोडी गरम थंड आणि दुसरी जोडी जड हलका. हे शब्द असेच पाटीवर लिही. श की श, श शहामृगाचा आणि श षटकोणाचा असलेले शब्द पाहूयात. श शहामृगाचा याचे शब्द आहेत उशीर, पोशाख, शेतकरी, प्रकाश, शर्यत. श षटकोणाचा असलेले शब्द रेषा, विषय, आषाढ, औषध, मनुष्य. आणि हे दोन्हीही अक्षरे असलेला एक शब्द येथे देण्यात आलेला आहे, तो आहे विशेष. Please subscribe my channel and press bell icon.